नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कटोरी ब्लाऊज अगदी कमी वेळेत कसं कट करायचं हे पाहायचं आहे. त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या साईजचे पेपर पॅटर्न तयार करून ठेवायचे आहेत आणि अशा पद्धतीने या इथे पेपर पॅटर्न ठेवून ड्रॉ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या इथे पाहू शकता मी कोणकोणते पार्ट कुठे कुठे ठेवून घेतलेले आहेत, कुठे कुठे ॲडजस्ट केलेले आहेत. तर या इथे बॅक पार्ट, क्रॉसपट्टी, कटोरी आणि स्लीव्ज हे सर्व मी या इथे मी सर्व पार्ट ड्रॉ करून घेतलेले आहेत. तर या इथे मी बॅक पार्ट कट करून घेतला. आता या इथे पहा मी लगेच क्रॉसपट्टी कट करून घेणार आहे. कट करताना तुम्हाला लक्षातच येईल मी कुठे कुठे पार्ट ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी ही कट करून तयार आहे. आता साईडचा पार्ट कट करून घेऊया. कटोरी ब्लाऊज पेपर कटिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि या ब्लाऊजचा स्टिचिंगचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. आणि याआधीही मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजच्या स्टिचिंगचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, तर तिथे जाऊनही तुम्ही पाहू शकता. कटिंगही मी अगदी परफेक्ट असं सांगितलेलं आहे, त्याच कटिंगनुसार मी हे ड्रॉ केलेलं आहे. तर या इथे पहा अशा पद्धतीने साईड पार्टही कट करून घेतला. आता या इथे जो कपडा कमी जास्त आहे तो असा मी व्यवस्थित करून घेऊन स्लीव्ज कटिंग करून घेणार आहे. बाही कटिंगसुद्धा आपण पाहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपली बाही पण तयार झालेली आहे आणि हे पार्ट सर्व आहे असे आपण ठेवून घेणार आहे मेन फॅब्रिकवरती आणि ब्लाऊज कट करणार आहे. तर या इथे कटोरी मी तिरक्या कपड्यामध्ये, म्हणजे जिथे कपडा ओढला की ताणला जातो तिथे आपल्याला कटोरी ठेवायची असते. तर या इथे बाही कट करून झाल्यानंतर अजून एकदा चेक करून घ्यायचं, काही कमी जास्त असेल तर ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता मी कटोरी अशी तिरकी ठेवलेली आहे. नेहमी कटोरी आपल्याला उरेबमध्ये ठेवायची आहे, म्हणजे कटोरी आकार छान येतो कटोरीला आणि बसतानाही अगदी छान बसते. तर या इथे मी सर्वच पार्टचं कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे मेन फॅब्रिकवरती कटिंग करून घेऊया. तर या इथे पहा असा हा काटापदराचा ब्लाऊज आहे. तर या इथे मी असा बॅक पार्ट ठेवून घेतला काठावरती. जर एका साईडला काठ असतील तर बाहीसाठी वापरायचे आणि दोन्ही साईडला जर काठ असतील तर बॅक पार्टला आणि बाहीला वापरायचे आहेत.
तर लगेच मी या इथे क्रॉसपट्टी ठेवून घेणार आहे. कमीत कमी कपड्यामध्ये आपण कटिंग कसं करायचं हे पाहणार आहे. तर या इथे पहा, कटिंग करून झाल्यानंतर आपला भरपूर कपडा शिल्लक राहतोय हे मी तुम्हाला दाखवणार आहे. कटिंग करताना मेन फॅब्रिक हे दोन्ही बाजूला थोडं थोडं एक्स्ट्रा ठेवायचं, म्हणजे आपल्याला कमी पडू नये. जर एक्स्ट्रा असलं तर ते कट करून काढलं तरी चालतं. तर या इथे मी लगेच हा पार्ट ठेवून घेतला आणि हे कट करून घेऊया. तर मी कुठे कुठे कसे पार्ट ठेवत आहे तुम्ही पाहू शकता. आपल्याला पायपिंगसाठी कपडा लागणार आहे, तर तो आपण या इथे शिल्लक ठेवणार आहे. तर या इथं लगेच आपण कटोरी ठेवून घेणार आहे. तर या इथे पहा, मी अशा पद्धतीने कटोरी ठेवून घेतली. या इथे मेन फॅब्रिकवरतीही आपण तिरक्यामध्ये कटोरी ठेवून घ्यायची आहे. तर आता बाही आपण ही काटावरती कटिंग करणार आहे. तर या इथे पहा, मी काठावरती काट अगदी व्यवस्थित ठेवून घेतले आणि मग आपण बाही कटिंग करणार आहे. अस्तरची बाही याच्यावरती ठेवायची आणि कट करून घ्यायचं. दोन्ही स्लीव्हजला आपला कपडा बरोबर झाला पाहिजे. तर या इथं पहा, मी अशा पद्धतीने ठेवून घेतली बाही आणि हे आता कट करून घेऊया. तर मी अशा पद्धतीने अस्तरचं ब्लाऊज तुम्हाला कट करून दाखवलेलं आहे. आता हे जो राहिलेला कपडा आहे तो यामध्ये तुम्ही पायपिंग करून हा कपडा शिल्लक राहतो यामध्ये नॉट वगैरे बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपले सर्वच पार्ट कटिंग झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकन दाबा, जेणेकरून येणारे माझे नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.